श्री स्वामी समर्थ. स्वामींना हिमालयाची ओढ लागली होती. कैलास पर्वतावर शिवशंकराची भेट घेऊन मगच आपल्या अवतार कार्याला सुरुवात करायची आणि भारतभर संचार करून लोकांची दुःखे हरण करायची असे स्वामींनी मनोमनी ठरविले. वायुवेगाने स्वामी निघाले. हिमालयात स्वामींना लक्षावधी शिवगण भेटले. त्यांनी स्वामींचे स्वागत केले आणि स्वामींना पालखीत बसायची विनंती केली. वाजत गाजत स्वामी कैलास पर्वताकडे निघाले. स्वामींनी शिवशंकराचे दर्शन घेतले. आपल्याच भगवंत रूपाला गाढ आलिंगन दिले. सगुण साकार स्वामी आणि निर्गुण निराकार शिवशंभू ह्या दोघांची अवैध भेट झाली. स्वामी कैलास पर्वतावर श्री शंकराच्या देवसानिध्यात काही दिवस राहिले आणि नंतर ते दक्षिणेकडे निघाले. स्वामींच्या संचाराला आणि साक्षात्कारी अवतार कार्याला सुरुवात झाली होती. हिमालय ही योगी पुरुषांची तपोभूमी, श्री शंकरांच्या वास्तव्याने पावन झालेली. विश्वभर नाचणाऱ्या सर्व साधू पुरुषांना सदैव आकर्षून घेणाऱ्या या पवित्र भूमीत स्वामींचे पावले उमटली. परमेश्वराने मानवी रूप घेतल्यावर हिमालयात प्रथमच स्वामींच्या रूपात मानवी चरण त्या बर्फाच्छादित भूमीत उमटले. स्वामीच्या उमटलेल्या प्रत्येक चरणात शिवशंकराच्या भाळीचा चंद्र आपले रूप निरखून पाहत होता, कारण त्या उमटलेल्या प्रत्येक चरणात शिवशंकराच्या जटेतून बाहेर पडलेल्या पवित्र गंगेने डोकावले होते. त्या पाण्यात चंद्रकोराची असंख्य प्रतिबिंबे पडलेली होती. हिमालयभर स्वामींचे चरण उमटले. उमटलेल्या त्या प्रत्येक चरणात चंद्रबिंब उतरले होते आणि ते स्वतःला स्वामी अस्तित्वात निरखून पाहत होते. सत्पुरुषांचे पावले म्हणजे परमेश्वराची पावले, म्हणून आपण सत्पुरुषांच्या पादुकांची मनोभावे सेवा करतो. त्या पादुकांवर आपला माथा ठेवतो, आशीर्वाद घेतो. सत्पुरुष हे त्रिखंडव्यापी असतात. त्यांचा विश्वभर संचार असतो. त्यांची पावले कुठे कुठे उमटली ह्याचा मानवी जीवाला वेध घेणे अशक्य आहे. की उमटलेल्या सर्व चरणचिन्हांना सत्पुरुषांच्या चारित्र्यात गुंफणे मानवी अक्षरभाषेच्या आवाक्याबाहेरचे आहे, हे आपण कायम लक्षात ठेवायला हवे. म्हणून सत्पुरुष त्यांच्या चरित्रात बंदिस्त न राहता प्रत्येक साधक भक्ताला भेटत राहतात, दर्शन देतात, भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. खरे सांगू का तुम्हाला, सत्पुरुषांच्या शाश्वत आणि अवतारी अस्तित्वाचा आपल्याला खूप आधार असतो. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ दर्शन होणे हा आपल्या भाग्यकुंडलीत योग असावा लागतो. तो योग श्री स्वामी समर्थ आपल्या षडाक्षर मंत्राने निश्चितपणे प्राप्त होतो. त्याच्यासाठी एकच करायचे, स्वामींना शरण जायचे, आपण चंद्रबिंब व्हायचे.